हर्षदा समाधान पाटील. मी मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. मी श्रीमती दौरा कन्या शाळेची विद्यार्थिनी आहे.
ओके. बरं हर्षद, आता तुला आपल्या शाळेच्या माध्यमातून Growing Dots ॲप तुला उपलब्ध करून दिलेलं होतं, त्याचा तुझ्या अभ्यासामध्ये तुला काय फायदा झाला?
अ, मला म्हणजे अभ्यासामध्ये अशी प्रगती जाणवली माझी माझी.
ओके. कशा पद्धतीने तुला प्रगती जाणवली?
मला
हा.
एक्झाम मध्ये मला सोपे क्वेश्चन्स, म्हणजे आता क्लासमध्ये पण आमची रिव्हिजन व्हायची, टेस्ट व्हायची, तर मला म्हणजे त्यामध्ये जास्त मार्क्स पडू लागले.
ओके. आणि तुला असेसमेंट सोडवल्यानंतर कोणतं चॅप्टर तुझं वीक आहे, कोणतं तुला व्यवस्थित समजलेलं आहे, असं काही आकलन व्हायचं का तुला?
अ, हो, थोडे म्हणजे थोडेफार पहिले स्टार्टिंगला झाले, पण मी मॅथला पण मी ते परत सॉल्व्ह केले, मग ते वीक नाही झाले मला.
बर. आणि तुला कोणत्या विषयांना अ, तुला कोणत्या विषयांना सगळ्यात जास्त फायदा झाला?
मॅथला आणि सायन्सला.
ओके. आणि आता तुझी वार्षिक परीक्षा झाली, ओके, तर मग त्याच्यामध्ये तुला काही या ऍपमुळे फायदा झालेला दिसला?
हो. हो, मागच्या वेळेस मला ए टू ग्रेड होते, यावेळेस ए वन आहेत.
अरे वा. आणि मग तू त्या अ, म्हणजे ए टू पासून ए वन पर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये Growing Dots तुला कशा पद्धतीने मदत झाली?
क्वेश्चन्समुळे, असाइनमेंट्समुळे, रिव्हिजन टेस्टमुळे.
ओके.
मला आता रिव्हिजन टेस्ट यायच्या, त्यामुळे मला सॉल्व सॉल्व करायला सोपे झाले क्वेश्चन्स.
Okay, great. रोज किती वेळ वापरायची तू?
मी पंधरा ते वीस मिनिट.
हर्षदा, धन्यवाद हा तुझे.
हो, thank you sir.
Okay, thank you.